Welcome back to Marathi Car Auto. माझं नाव अभिज कलाडे, तुम्ही पाहतात यूट्यूब चॅनल मराठी कार ऑटो. तर मी ज्याप्रमाणे आज नवीन डीलरकडे आज व्हिजिट केलेला आहे, तुम्ही पाहत असाल कार मॅक्स म्हणून. तर इथे कोणकोणत्या सेगमेंटच्या गाड्या अवेलेबल असणार, काय स्टॉक्स अवेलेबल असणार, त्यांच्या इथे जे काय एम्प्लॉय आहेत मी त्यांना लवकर तुमच्या पुढे मी त्यांना भेटून देणार आहे. तर या सर तुम्ही.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार, कशा आहात सर तुम्ही?
मस्त, तुम्ही कसे आहात?
एकदम मजेत, एकदम मजेत. तर आपलं प्रथम आपलं नाव सांगा सर.
माझं नाव Yatin Thorat आहे.
हां.
हे आपलं शोरूम आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर आपल्याकडे सर्व प्रकारच्या गाड्या अवेलेबल आहे.
हां.
न्यू कार पण करतो आपण, यूज कार पण करतो. तर सगळं अवेलेबल भेटेल इकडे.
अवेलेबल असेल. तर ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, तर आपल्याकडे कोणकोणता स्टॉक्स अवेलेबल असतो आणि किती सेगमेंटपासून, किती प्राइसपासून, किती लाखापर्यंत?
आपल्याकडे ऑल सेगमेंटमध्ये गाड्या आहेत. हॅचबॅकपासून, सेडानपासून, SUV पासून सर्व गाड्या आहेत.
सर्व गाड्या
म्हणजे जसं की 5 सीटर, 7 सीटर, जसं कोणाला रिक्वायरमेंट असेल त्यानुसार आपण सगळं अवेलेबल करून देतो.
त्याप्रमाणे अवेलेबल करून देतात. तर ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, जो काय कॉन्टॅक्ट नंबर आपल्या स्क्रीनवरती सुद्धा दिसून जाईल, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ॲड्रेस वगैरे मेन्शन केला आहे. तरी सरांशी आपण ॲड्रेस इथला येण्यासाठी कस्टमरला यायचं असेल कोणाला गाडी परचेस करण्यासाठी घेण्यासाठी, तर आपण ॲड्रेस सरांशी विचारूया काय ॲड्रेस वगैरे असणार आहे. सर आपल्याला इथे जर का कस्टमरला यायचं असेल तर ॲड्रेस वगैरे काय?
इकडे खूपच इझी आहे येण्याकरता. जसं की तुम्ही पाहू शकता, आपलं माजीवाडा सर्कल आहे.
हां.
माजीवाडा सर्व्हिस रोडला आहे. सर्व्हिस रोडलाच आपला जस्ट आपल्या हायवेच्या बाजूलाच आहे, समोरच आहे. बाजूला आपला फ्लॉवर व्हॅली आहे, लँडमार्क मोठं आहे, ते तर कोणालाही समजेल. त्यानंतर आपलं हे जे येतं ते आपला बाटा कंपाऊंडमध्ये एकदम इझी आहे.
कंपाऊंडमध्ये. ओके, तर ओके, तर इथे येण्यासाठी इथलं नाव काय असेल एक्झॅक्टली नाव आपल्या ह्याचं?
आपल्या शोरूमचं नाव कारमॅक्स आहे.
कार मॅक्स म्हणून.
हो.
ओके, ज्याप्रमाणे सरांनी जे काय कार मॅक्स म्हणून नाव जे काय सांगितलं, तर मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस वगैरे मेन्शन केला आहे आणि लोकेशन सुद्धा मी तिथे मेन्शन करून देतो.
हो,
चालेल. तर सर सुरुवात करू आपल्याला आपल्या फर्स्ट सेकंड हँड कारपासून.
ठीक आहे, या, तुम्हाला सर्व गाड्या दाखवतो मी.
ओके, चला चालेल. तर जे सेलेरिओ पाहायला मिळतो सिल्वर कलरमध्ये, ती कुठलं मॉडेल असताना काय प्राइस वगैरे आणि काय ऑफर वगैरे ठेवलेली आहे आपण?
ही जशी तुम्ही पाहू शकता सिलेरो आहे. हे ऑटोमॅटिक मॉडेल आहे, ZXI model आहे, टॉप एंड व्हेरियंट आहे. आणि याचं इयर आहे 2016चं मॉडेल आहे. जसं ZXI मी बोललो त्याप्रमाणे ही टॉप एंड मॉडेल असल्यामुळे याला सिंगल एअरबॅग येणार, म्हणजे सेफ्टी फीचर्स पण होऊन जातो. कंपनी फिटेड म्युझिक सिस्टम आहे, चारही पॉवर विंडोज आहे. प्लस तुम्ही टायर पाहू शकता, अराउंड एक 70 to 80% tyre condition पण आहे.
तर ही जी ऑफर वगैरे काय ठेवलेली आहे आपल्याला मॅक्समध्ये?
ही आपली ऑफर आहे 465. बाकी आपण म्हणजे तुमचे व्ह्युअर्स येतील आपल्याकडे तर त्यानुसार आपण त्यांचं खूप चांगल्या प्रकारे मान सन्मान करू आपण.
ओके, म्हणजे 4,65,000 रुपये आपली प्राइस आहे.
आपली प्राईस आहे.
सेलेरिओ पेट्रोल आहे का ओनली?
हे पेट्रोलमध्ये आहे.
पेट्रोल AMT variant, CNG नाही
पेट्रोलमध्ये, यामध्ये CNG येत नाही. ऑटोमॅटिक कुठल्याही गाडीला CNG भेटत नाही, म्हणजे कंपनीच देत नाही, प्रोव्हाइड करत नाही आणि बाहेरनं लावणंही उचित राहणार नाही.
भेटत. ओके, ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं सेलेरिओ, ही सेलेरिओ आपल्याला पाहायला मिळेल 4,65,000 रुपये ही जी प्राइस कोट केलेली आहे. त्यामध्ये सुद्धा जर का माझं नाव सांगितलं अभिजित तलाठी किंवा आपल्या मराठी कार ऑटो जर का रेफरन्स दिला तर त्यामध्ये सुद्धा मान सन्मान वगैरे आपल्याला पाहायला मिळून जाणार. आता आपण पाहूया.
तुमचे व्ह्युअर्स आले ना, त्यासाठीच मी खूप चांगला त्यांच्यासाठी फायदा करून देईन नक्कीच.
ओके, ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं तर 4,65,000 ही जी प्राइस ज्याप्रमाणे सरांनी सांगितले यामध्ये सुद्धा आपल्याला निगोशिएबल प्राइस ही पाहायला मिळून जाणार आहे. आणि आतापर्यंत जर का व्हिडिओ पाहिला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. हा, तर Hyundai i20 sports variant sir आपल्याकडे पाहायला मिळून जातं. ही जी काय डिटेल्स वगैरे असणार आहेत?
जसं तुम्ही पाहू शकता, हे हुंडाईचं i20 model आहे, स्पोर्ट वेरियंटमध्ये आहे. 2015चं मॉडेल आहे आणि डिझेल आहे. सगळ्यात मोठी गोष्ट, आजच्या डेटला डिझेल गाडीला खूप चांगल्या प्रकारे रिक्वायरमेंट आहे आणि ती आपल्याकडे अवेलेबल होऊन जाऊ शकते.
डिझेल.
हे स्पोर्ट वेरियंट असल्यामुळे याच्यामध्ये खूप ॲडिशनल फीचर्स भेटतात, जसं की पुश स्टार्ट बटन झालं, मॅगव्हील झाले, पॉवर मिरर झाले, ॲडजस्टमेंट मिरर झाले, कंपनी फिटेड सिस्टम झालं, रिव्हर्स कॅमेरा झाला, हे सर्व यामध्ये अवेलेबल आहे.
ओके, तर ही जी ऑफर वगैरे काय कोट केलेली आपण कार मॅक्समध्ये?
हिची आपली जी ऑफर आहे ही 585 आहे.
585.
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
यामध्ये पण निगोशिएबल वगैरे प्राइस आहे?
मी आता तुमच्या व्ह्युअरसाठी नक्कीच माझ्याकडनं जे काय बेस्ट करता येईल मी नक्कीच तुमच्यासाठी फायदा करून देऊ.
ओके, आता ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलं तर यावरती लोन प्रोसेस वगैरे कितीपर्यंत होईल जरी कस्टमरला घ्यायची असेल तर?
यावरती इझी लोन अवेलेबल आहे. 70 to 80% loan होतो, बाकी तुमचं डाऊन पेमेंट राहील.
लोन होऊन जाईल. ओके, ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं. आणि इकडे जर का तुम्हाला जर का कार घ्यायची असेल तर लोन प्रोसेसची सुद्धा आपण छोटासा एक व्हिडिओ घेऊया. तर लोन प्रोसेस होण्यासाठी सर किती डाऊन पेमेंट करावं लागतं आणि किती दिवसात आपल्याला कस्टमरला गाडी इन हँड मिळू शकते?
जसं की मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 70 to 80% loan होतो. एक अप्रॉक्स जर आपण बघितलं तर साधारण लाख सव्वा लाखापर्यंत आपला डाऊन पेमेंट येईल, बाकी वरचा लोन होऊन जाईल आणि अराउंड एक 4 दिवसामध्ये लोन होऊन जातो.
लोन होऊन जाईल.
5 ते 7व्या दिवशी आपल्या हातात गाडी तुम्हाला डिलिव्हरी भेटून जाईल. इतका आपला फास्ट प्रोसेस आहे. आणि आपण जे पण लोन करतो बँक थ्रूच करतो, आपण फायनान्स वगैरे मोस्ट ऑफ जात नाही. बँक थ्रू असल्यामुळे त्यांना रेट ऑफ इंटरेस्ट पण चांगल्या प्रकारे मी करून देऊ शकतो.
ओके, ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं तर लोन प्रोसेस सुद्धा चांगल्या प्रकारे असणार आहे आणि बँकच्या थ्रूच जास्तीत जास्त करून लोन प्रोसेस वगैरे होऊन जाते आणि 7 ते 8 दिवसामध्ये तुम्हाला गाडी सुद्धा इन हँड पाहायला मिळून जाईल. चला तर आता आपण पाहूया आपल्याकडे अजून 2 इर्टिगा पाहायला मिळून जातात. अजून एक वॅगनर असणार आहे, स्विफ्ट डिझायर सुद्धा पाहायला मिळून जाते आणि जसे स्विफ्ट रेड कलरमध्ये रेड ब्युटी सुद्धा स्विफ्ट आपल्याला पाहायला मिळून जाते. काय डिटेल्स वगैरे असणार आहेत व्हिडिओ पाहूया आता आपण. अजून एक 3 इर्टिगा पाहायला मिळून जातात, त्यामध्ये लेटेस्ट मॉडेल पण 2022 वेरियंट आपल्याला पाहायला मिळून जातं, पेट्रोल प्लस CNG मध्ये असणार आहे. ही जे काय डिटेल्स वगैरे असणार आहेत सरांशी विचारूया. आणि जर काही इर्टिगा घ्यायची असेल तर खूप वेटिंग आहे, जर का शोरूममधनं घ्यायची असेल तर इथे लेटेस्टवाली इर्टिगा आपल्याला पाहायला मिळून जाते. डिटेल्स वगैरे सरांशी विचारूया आता आपण. तर आपल्याकडे इर्टिगा पाहायला मिळून जाते 2022, ही जे काय हे असणार आहे ऑफर वगैरे?
सर, तुम्ही जसं पाहिल्याप्रमाणे आपल्याकडे लेटेस्ट मॉडेलमध्ये अर्टिगा आहे, जी आजच्या डेटला खूप वेटिंग पिरियडमध्ये चाललेली आहे आणि खूप डिमांडिंग गाडी आहे. तर हे आपल्याकडे 2022चं मॉडेल आहे, लेटेस्ट मॉडेल आहे आणि खूप कमी किलोमीटर्समध्ये पण चाललेली गाडी आहे. प्लस व्हाईट कलर आहे, खूप जणांचा रिक्वायरमेंट व्हाईट कलर असतो. जसं तुम्ही पाहताय, ही कंपनी फिटेड CNG car आहे आणि हिच्यामध्ये पण बेसिक जे आपले फीचर्स पाहिजेत, जसं का पॉवर विंडोज झाले, पॉवर स्टेअरिंग झाले, त्यानंतर सेफ्टी फीचर्स, दोन एअरबॅग आहे यामध्ये. आणि जसं तुम्ही पाहू शकता, गाडी जे पण आम्ही तुम्हाला देतो इकडे, जे विदाऊट ॲक्सिडंट, म्हणजे ॲक्सिडंट फ्री कार आहे, मीटर टेम्पर्ड नाही आहे, त्यानंतर फ्लडेड नाही आहे, या प्रकारच्या आपण गाड्या आपण अवेलेबल करून देतो.
ओके, तर ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, तर ही जी ऑफर काय वगैरे असेल आपल्याकडे?
हिची आपल्याकडे ऑफर जी आहे ती 11.5 लाख रुपये.
11.5.
हो.
यामध्ये पण निगोशिएबल वगैरे प्राइस यामध्ये?
हो, यामध्ये पण आपल्या थोडंफार आपण मान सन्मान करूया.
ओके, ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, तर न्यू शेपमध्ये इर्टिका आपल्याला पाहायला मिळून जाते. 2022चं वेरियंट असणार आहे. आतापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करता करता बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर आपल्याकडे डिझेल वेरियंटमध्ये इर्टिका पाहायला मिळून जाते. सर, हिचे काय डिटेल्स वगैरे असणार, काय ऑफर वगैरे तुम्ही ठेवलेली आहे?
जसं तुम्ही पाहताय, हे आपलं 2016चं मॉडेल आहे, VDI model आहे, डिझेल वेरियंटमध्ये. ही आपली 74,000 चाललेली आहे आणि फर्स्ट ओनर कार आहे आणि ही स्मार्ट हायब्रिड मॉडेल आहे.
फर्स्ट.
16मध्ये जे न्यू शेप आलं होतं अर्टिगाचं, त्या शेपमध्ये ही गाडी आहे. म्हणजे आपल्याकडे प्रत्येक वेरियंटमध्ये, प्रत्येक इयर्समध्ये तुम्हाला गाडी अवेलेबल भेटून जाईल.
ओके, तर ही जी ऑफर वगैरे काय ठेवलेली आहे आपण?
हिची आपली जी ऑफर आहे ही 8.45, 8,45,000.
8,45,000. यामध्ये पण निगोशिएबल मान सामान वगैरे होऊन जाईल?
हो, नक्कीच.
ओके, ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, जर का डिझेल वेरियंटमध्ये जर का इर्टिका कोणाला घ्यायची असेल तर कार मॅक्सला येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण की व्हिडिओमध्ये आणखी स्टॉक अवेलेबल आहे. अजून एक वॅगनर सुद्धा अवेलेबल आहे, इर्टिका सुद्धा अजून एक अवेलेबल आहे, XUV पाहायला मिळून जाते, तसेच स्विफ्ट डिझायर, स्विफ्ट पाहायला मिळून जाते. आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपल्याकडे अजून एक इर्टिका पाहायला मिळून जाते. 2014चं वेरियंट, पेट्रोल वेरियंटमध्ये पाहायला मिळून जाते. ही जे काय डिटेल्स वगैरे असणार आहेत, सरांशी विचारूया आता आपण. तर हिचे डिटेल्स वगैरे?
जसं तुम्हाला ऑलरेडी मी दोन गाड्या दाखवल्यात, आपल्याकडे CNG पण गाडी आहे, पेट्रोल प्लस CNG. त्यानंतर मी डिझेल गाडी आपल्याकडे दाखवली आहे. त्यानंतर माझ्याकडे ओनली पेट्रोलमध्ये ज्यांची रिक्वायरमेंट CNG नाही आहे आणि डिझेलही नाही आहे, त्यासाठी पण आपल्याकडे गाडी अवेलेबल आहे. जसं तुम्ही बघताय, हे आपलं 2014चं मॉडेल आहे, VXI वेरियंटमध्ये आणि फर्स्ट ओनर कार आहे. 14चा मॉडेल असून सुद्धा हे आपल्याकडे फर्स्ट ओनर कार आहे आणि वेल कंडिशनमध्ये गाडी आहे ही. या गाडीचं जे रनिंग झालेलं आहे, अराउंड एक 51,000 झालेले आहे.
तर ही जी ऑफर वगैरे काय ठेवलेली आपण?
हिची आपली ऑफर आहे ती 585 आहे.
585.
हो.
5,85,000.
5,85,000.
85,000. यावरती लोन प्रोसेस वगैरे होऊन जाईल?
यावरती पण लोन आपलं होऊन जाईल नक्कीच.
होऊन जाईल.
हो.
किती लाखापर्यंत, म्हणजे किती डाऊन पेमेंट करावं लागेल?
यासाठी तुम्हाला साधारण एक लाख ते 1.5 लाखापर्यंत डाऊन पेमेंट पकडून चालू शकता.
1.5 लाखापर्यंत. ओके. ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, तर आपल्याकडे अजून स्टॉक अवेलेबल असणार. प्युअर पेट्रोलमध्ये जर का कोणाला इर्टिका घ्यायची असेल तर कार मॅक्सला तुम्ही व्हिजिट करू शकता, पाहू शकता. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सर्व काही स्क्रीनवरती पाहायला मिळून जात असतील आणि तसे डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ॲड्रेस मेन्शन केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला आतापर्यंत पाहत असाल तर नक्की लाईक करा. केलं. हां, तर सर, आपल्याकडे 2019चं न्यू शेपवालं वेरियंट पाहायला मिळून जातं वॅगनरचं. ही जे काही डिटेल्स वगैरे सांग, पेट्रोल प्लस CNG पाहायला मिळून जातो. हां.
आपल्याकडे ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं, आपल्याकडे आर्टिगा CNGमध्ये पण होती. प्लस आता आर्टिगा आपल्याकडे वॅगनार पण अवेलेबल आहे CNGमध्ये, कंपनी फिटेड CNG आहे आणि न्यू वेरियंटमध्ये. हे 2019चं मॉडेल आहे आणि फक्त 30,000 किलोमीटर चालले, विथ फर्स्ट ओनर कार आहे.
ओके. यामध्ये कस्टमरने काय काय इनबिल्ड वगैरे केलेलं आहे?
यामध्ये कस्टमरने सीट्स कवर टाकलेले आहेत ॲडिशनल, प्लस लॅमिनेशन केलेलं आहे, मॅटिंग वगैरे टाकलेले आहेत, म्युझिक सिस्टम टाकलेलं आहे. असे ॲडिशनल खूप सारे ॲक्सेसरीज ऑलरेडी कस्टमरने केलेले आहेत, ते तुम्हाला भेटून जाईल.
वगैरे काय ठेवलेली आहे तुम्ही?
हिची ऑफर जी आहे 5,75,000 आहे. प्लस जसं तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं आहे, ही आपली निगोशिएट प्राईज राहणार आहे आणि तुमच्या व्ह्युअरसाठी नक्कीच मी चांगल्यात चांगलं त्यांचा फायदा करून देण्याचा प्रयत्न करेन.
ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, तर न्यू शेपवाली जर का 2019ची सिंगल ओनरमध्ये जर का वॅगनार कोणाला घ्यायची असेल पेट्रोल प्लस CNGमध्ये, कार मॅक्सला तुम्ही व्हिजिट करू शकता, पाहू शकता. आणि तसेच आतापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. सर, आपल्याकडे अजून एक वॅगनार पाहायला मिळून जाते. हिची काय डिटेल्स वगैरे असणार आहे सर?
जसं तुम्ही पाहिलं आहे, आपल्याकडे न्यू मॉडेलमध्ये पण वॅगनार होती, तसंच जुन्या मॉडेलमध्ये पण आपल्याकडे वॅगनार अवेलेबल आहे. ही पण कंपनी फिटेड CNG गाडी आहे आणि फर्स्ट ओनर कार आहे. आणि ही पण पहिला जसं सांगितलं आहे तुम्हाला, आपण ॲक्सिडेंट फ्री कार्स ठेवतो, फ्लडेड गाड्या ठेवत नाही. जसं की गाडीचे जे टायर कंडिशन तुम्ही पाहू शकता, अराउंड एक 70 to 80% tyre आहे. प्लस गाडीमध्ये म्युझिक सिस्टम लागलेलं आहे, लॅमिनेशन झालेलं आहे, मॅटिंग टाकलेले आहेत, सीट कवर टाकलेले आहेत. आणि गाडी आहे ना, तुम्ही पाहू शकता, बघूनच कोणाच्या पण मनात भरेल अशा कंडिशनला आपली गाडी आहे.
ओके. ती ऑफर वगैरे काय असणार आहे सर?
हिची आपली ऑफर आहे 3,75,000. ही पण प्राईस आपण निगोशिएट राहणारच आहे.
त्या निगोशिएट राहणार.
हो.
प्रमाणे सरांनी सांगितलं, जर का तुम्हाला इथे येऊन जर का कार घ्यायची असेल कार मॅक्सला, तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सर्व काही स्क्रीनवरती पाहायला मिळून जात असेल. तर सर, आपल्याकडे बलेनो सुद्धा पाहायला मिळून जाते. हे कधीचं वेरियंट असणार आहे?
हे 2016चं मॉडेल आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे आणि ही खूपच कमी किलोमीटर चाललेली आहे. ही 31,000 किलोमीटर चाललेली आहे फक्त. आणि हे झेटा मॉडेल आहे. झेटा मॉडेलमध्ये पुश स्टार्ट बटन आणि मॅगव्हील, keyless entry, हे सगळे ॲडिशनल फीचर्स भेटून जाते.
ओके, तर ऑफर वगैरे काय ठेवलेली आहे जी आपण?
या गाडीची ऑफर जी आहे ती 5,85,000 आहे आणि ही खूपच चांगली प्राईजमध्ये कस्टमरला गाडी भेटू शकते.
ओके, ही पेट्रोल आहे का डिझेल आहे?
हे पेट्रोल वेरियंटमध्ये.
पेट्रोल वेरियंट आहे.
हो.
ओके, ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, बलेनो जर का कोणाला घ्यायची असेल पेट्रोल वेरियंटला कार मॅक्सला तुम्ही व्हिजिट करू शकता आणि ऑफर ही एकदम निगोशिएबल प्राईसमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. हां, तर ड्युअल टोन कलरमध्ये ब्रिझा जर का कोणाला घ्यायची असेल ZDI plus वेरियंटमध्ये, तर ही जे काही डिटेल्स वगैरे असणार आहे सरांशी विचारूया आता आपण.
जसं तुम्ही पाहू शकता, हे आपलं ब्रिझा वेरियंट आहे डिझेलमध्ये, ZDI plus गाडी आहे आणि ही ड्युएल टोनमध्ये आहे, जसं काही व्हाईट आणि येलो कलरमध्ये गाडी अवेलेबल आहे आणि प्लस हे कसं डिझेल गाडी आहे आणि ही फर्स्ट ओनर कार आहे. ही अराऊंड एक 60,000 किलोमीटर चाललेली आहे आणि हिची प्राईस आपल्याला अराऊंड एक 8.25 लाखापर्यंत येऊन जाईल.
यामध्ये पण निगोशिएबल वगैरे प्राईस?
हो, नक्कीच, मान सन्मानच्या हिशोबाने नक्कीच होऊन.
यामध्ये पण मान सामान वगैरे सर्व काय होऊन जाईल. तर आता ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलं, यामध्ये कस्टमरने काय काय इन्क्लूड केलेलं आहे बाहेरून वगैरे जर का?
ॲक्च्युली कसं आहे, हे गाडी ZDI plus model आहे. हे ऑलरेडी टॉप एंड वेरियंट आहे. जसे की पुश स्टार्ट बटन, मॅगव्हील वगैरे हे सगळे या गाडीमध्ये ऑलरेडी अवेलेबल आहे रेस करण्याचे.
तर ज्याप्रमाणे सर तुम्ही जे काय सांगितलं ZDI plus dual tone कलरमध्ये, हिची ऑफर काय असणार आहे आपल्याकडे कार मॅक्समध्ये?
मी मगाशीच आपला व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे, ही आपली 8,25,000ला गाडी भेटून जाईल आपल्याला.
भेटून जाईल 8,25,000. हो. ओके, ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, तर ही ZDI plus dual tone कलरमध्ये ब्रिझा डिझेल वेरियंटमध्ये जर का कोणाला घ्यायची असेल 8,25,000मध्ये कार मॅक्सला तुम्ही व्हिजिट करू शकता. पाहू शकता कोणकोणत्या सेगमेंटच्या गाड्या अवेलेबल असणार आहेत. स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर सर्व काही पाहायला मिळून जात असतो. आपल्याकडे होंडा सिटी पाहायला मिळून जाते मॅन्युअलमध्ये. ही जी काय ऑफर वगैरे ठेवलेली आहे सर कार मॅक्समध्ये?
सर, कसं आहे, तुम्हाला ऑलरेडी मी हॅचबॅक, SUV cars already दाखवलेले आहेत. त्याच प्रकारे आपल्याकडे सिडानमध्ये पण गाडी अवेलेबल आहे. जसे तुम्ही पाहू शकता, ही होंडा सिटी मॉडेल आहे, पेट्रोल मॅन्युअल, 2014चा मॉडेल आहे आणि अराऊंड एक 57,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे.
यामध्ये कस्टमरने इनबिल्ड काय काय केलेलं आहे?
ॲडिशनल याच्यामध्ये सीट कवर्स वगैरे टाकलेले आहेत, त्यानंतर मॅटिंग वगैरे ते ॲडिशनल टाकलेले आहेत आणि टायर्स पण कंडिशन तुम्ही पाहू शकता, अराऊंड 70 to 80% tyres पण आहे.
ओके, ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलं, तर ही जी ऑफर वगैरे काय असणार आहे?
ही आपली जी ऑफर प्राईज आहे ही 5,25,000 आहे ना. जसं आपलं पहिलं डिस्कशन चालू आहे, त्यानुसार ही निगोशिएट प्राईज राहील आणि चांगल्या प्रकारे आपण मान सन्मान करूनच गाडी बेस्ट टू बेस्ट व्हॅल्यूमध्ये तुमच्या व्ह्युअर्सला मी देऊ शकतो गाडी.
ओके, ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, जर का कोणाला होंडा सिटी जर का मॅन्युअलमध्ये घ्यायची असेल तर कार मॅक्सला तुम्ही व्हिजिट करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर आपले सर्व काही स्क्रीनवरती पाहायला मिळून जात असतो. तर सर, आपल्याकडे स्विफ्ट डिझायर पाहायला मिळून जाते रेड कलरमध्ये, तर ही जी काय ऑफर वगैरे असणार आहे?
जसं मी ऑलरेडी तुम्हाला एक गाडी सिडान दाखवलेली आहे, त्यानुसार प्लस आपल्याकडे अजून एक गाडी आहे, डिझायर आहे, स्विफ्ट डिझायर, 2013चा वेरियंट आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे आणि 13च्या हिशोबाने ही गाडी खूपच कमी किलोमीटर चाललेली आहे, 42,000 किलोमीटर फक्त चाललेली आहे. आणि जशी तुम्ही गाडी बघू शकता, ही गाडी इतकं जुनं मॉडेल लोकांच्या नजरेत असेलही, पण ही गाडी ॲज वेल ॲज न्यू कंडिशनमध्ये गाडी ठेवलेली आहे. टायर्स कंडिशन हिचे अराउंड एक 80 to 90% tyre condition आहे आणि ही फर्स्ट ओनर कार आहे. आणि ही आपल्या व्ह्युअरसाठी ही गाडी आपल्याला 3,95,000ला भेटून जाईल.
3,95,000.
हो.
यामध्ये मान सन्मान वगैरे सर्व काही?
हो, नक्कीच नक्कीच.
ओके.
नक्कीच.
ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, जर का माझं नाव सांगितलं अभिजित कलाटे किंवा आपल्या मराठी कार ऑटो जर का रेफरन्स दिला तर चांगला डिस्काउंट सुद्धा तुम्हाला पाहायला मिळून जाणार आहे आणि मान सन्मान सुद्धा होऊन जाणार आहे. जर कोणाला रेड कलरमध्ये स्विफ्ट डिझायर पेट्रोल वेरियंट आहे ना तो?
हो, पेट्रोल.
पेट्रोल वेरियंटमध्ये जर का कोणाला घ्यायची असेल तर कार मॅक्सला तुम्ही व्हिजिट करू शकता. पाहू शकता, आणखी खूपच चांगलं स्टॉक अवेलेबल आहे. स्विफ्ट आहे, डिझायर सुद्धा अवेलेबल आहे आणि XUV सुद्धा पाहायला मिळून जाते. त्यांचे डिटेल्स आता आपण घेऊया. तर आपल्याकडे आता ज्याप्रमाणे स्विफ्ट डिझायर सुद्धा तुम्ही पाहिली होती, आता स्विफ्ट पाहायला मिळून जाते. 2019चा मॉडेल असणार, रेड कलरमध्ये जर का कोणाला घ्यायची असेल तर कार मॅक्सला तुम्ही व्हिजिट करू शकता. आता आपण पाहूया ही जे डिटेल्स वगैरे असणार आहेत, काय ऑफर वगैरे आपल्याला पाहायला मिळून जाते.
ऑलरेडी तुम्हाला मी स्विफ्ट डिझायर दाखवले सिडान कार, त्याच मारुतीमध्ये हॅचबॅक गाडी पण आपल्याकडे अवेलेबल आहे. जशी काही स्विफ्ट तुम्ही पाहू शकता, हे टॉप एंड वेरियंटमध्ये येते, ZXI model आहे, मॅन्युअल पेट्रोलमध्ये आणि ही फर्स्ट ओनर कार आहे आणि रनिंग पण अराउंड एक 48,000 झालेली आहे. आणि जसं तुम्ही पाहू शकता, गाडी लाल कलरमध्ये आहे, पण गाडी असं बघता क्षणी तुमच्या व्ह्युअर्सच्या डोळ्यात पडू शकते.
ओके, तर ही जी ऑफर वगैरे काय ठेवलेली आहे?
हिची आपली जी ऑफर आहे अराउंड एक 6,45,000 आहे.
6,45,000.
हो.
यामध्ये पण निगोशिएबल वगैरे प्राईस?
हो, नक्कीच.
ओके, ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, स्विफ्ट डिझायर, सॉरी, स्विफ्ट जर का रेड कलरमध्ये जर का कोणाला घ्यायची असेल 2019चं पेट्रोल वेरियंटमध्ये, तुम्ही येऊन इथे व्हिजिट करू शकता. पाहू शकता कोणकोणत्या सेगमेंटच्या गाड्या अवेलेबल आहेत. तर आपल्याकडे डस्टर सुद्धा पाहायला मिळून जाते VIP नंबरमध्ये 9595मध्ये. जर का कोणाला घ्यायचं असेल तर कार मॅक्सला तुम्ही व्हिजिट करू शकता. आता आपण पाहूया ही जी डिटेल्स वगैरे काय असणार आहे, सरांशी विचारूया आता आपण.
ही डस्टर मॉडेल आहे, RXL model आहे. यामध्ये 2016चं वेरियंट आहे, फर्स्ट ओनर कार आहे आणि ही 83,000 किलोमीटर्स रन झालेली आहे. आणि यामध्ये सर्वच ॲडिशनल फीचर्स आपल्याला भेटून जातात, जसं की या गाडीमध्ये पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडोज आहे, एअरबॅग्स आहे, मॅगव्हील आहे आणि स्टेअरिंग कंट्रोल्स आहे, रिअर वायपर आहे, डिफॉगर आहे. हे सगळे ॲडव्हेंचर फीचर्स आपल्याला भेटून जातात.
यामध्ये भेटून जातात. मग कार मॅक्समध्ये आपण ही जी ऑफर वगैरे काय ठेवलेली आहे, निगोशिएबल प्राइस वगैरे काय असणार?
या गाडीची जी ऑफर प्राईस आहे आपली 6,25,000 आहे आणि या गाडीमध्ये पण आपण निगोशिएट करूच.
6,25,000 करू. ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, जर का कोणाला रेनॉल्टची डस्टर जर का VIP नंबरमध्ये जर का कोणाला घ्यायची असेल, कार मॅक्सला तुम्ही व्हिजिट करू शकता, पाहू शकता. आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करता करता बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपल्याकडे XUV 500 पाहायला मिळून जाते. हिचे काय डिटेल्स वगैरे असणार आहेत सरांशी विचारूया आता आपण.
जसं तुम्ही पाहू शकता, आपल्याकडे प्रॉपर SUV कार्समध्ये पण आहे. ही XUV 500 model आहे W8 वेरियंटमध्ये आणि ही फर्स्ट ओनरच कार आहे. हिचं किलोमीटर जे झालेलं आहे, अराउंड एक 63,000 किलोमीटर झालेलं आहे. आणि यामध्ये जसं मी तुम्हाला बोललो, हे W8 model आहे, हे टॉप वेरियंट आहे. यामध्ये पण सर्व ॲडिशनल फीचर्स आपल्याला भेटून जातात.
ओके, मग कार मॅक्समध्ये जी ऑफर वगैरे काय असणार आहे?
हिची आपली जी ऑफर आहे ती 7,25,000 आहे आणि ही पण प्राईस आपली निगोशिएट राहणार आहे.
निगोशिएट राहणार.
हो.
ओके, तर ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, ही जी ऑफर सुद्धा आपल्याला पाहायला मिळून गेलेली आहे. आणि आतापर्यंत जर का व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्याकडे अजून एक सेलेरो पाहायला मिळते, पेट्रोल प्लस सॉरी पेट्रोल वेरियंटमध्ये आणि मॅन्युअलमध्ये. ही जी काय ऑफर वगैरे असणार आणि काय डिटेल्स वगैरे असणार आहे?
जसं तुम्ही पाहू शकता, तुम्हाला सिलेरोमध्ये अजून एक ऑप्शन मी दिलं होतं, ऑटोमॅटिक गाडी आपल्याकडे होती. तसंच ही गाडी मॅन्युअल पेट्रोल वेरियंटमध्ये, प्युअर पेट्रोल कारमध्ये आहे आणि 2015चं मॉडेल आहे, फर्स्ट ओनरच आहे आणि ही 51,000 किलोमीटर झालेली आहे. आणि हिची जी प्राईस राहणार आहे ही आपली 3,85,000.
3,85,000.
हो.
यामध्ये पण निगोशिएबल वगैरे प्राईस?
हो, नक्कीच.
यामध्ये पण निगोशिएबल वगैरे प्राईस राहणार आहे. ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं तर यामध्ये पण सुद्धा निगोशिएबल वगैरे प्राईस राहणार आहे. आणि तसेच जर का तुम्ही माझं नाव सांगितलं अभिजित कलाटे किंवा आपल्या मराठी कार ऑटो जर का रेफरन्स दिला तर चांगल्या प्रकारे तुम्हाला डिस्काउंट सुद्धा पाहायला मिळून जाणार आहे. कार मॅक्ससाठी तुम्हाला कॉल करण्यासाठी डिस्क्रिप्शनवरती म्हणजे कॉन्टॅक्ट नंबरवर दिलेले आहेत आणि स्क्रीनवरती सुद्धा तुम्हाला पाहायला मिळून जाते. तर जो काही स्टॉक्स तुम्ही पाहिला आत्तापर्यंत कार मॅक्समध्ये, हा स्टॉक्स तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा. आणि तसेच कार मॅक्सचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सर्व काही डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेलं आहे, ॲड्रेस वगैरे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळून जात असेल. तर इथे जर का तुम्हाला यायचं असेल तर सरांशी पुन्हा एकदा ॲड्रेस वगैरे विचारू आपण काय असणार आहे आणि डिटेल्स वगैरे विचारू आपण. सर, इथे येण्यासाठी कस्टमरला जर का यायचं असेल तर ॲड्रेस वगैरे काय असणार आहे?
इथं येण्यासाठी खूपच इझी आहे. जसं मी आपला जो एरिया पडतो खोपट फ्लॉवर व्हॅलीमध्ये आणि हे माजीवाडा सर्व्हिस रोडलाच लागून आहे आणि हायवेच्या बरोबर एक्झॅक्ट समोर आहे.
आणि ज्या प्रकारे तुम्ही इथे पाहिलं तुमच्या व्ह्युअर्सने, हर एक प्रकारच्या आपल्याकडे गाड्या आहेत. हॅचबॅकपासून, सिडानपासून, SUVपर्यंत सगळ्या गाड्या तुम्हाला अवेलेबल भेटते.
ओके, ज्याप्रमाणे जो काय आपल्याला वेळ दिला त्याबद्दल सरांचा खूप खूप धन्यवाद. आणि आत्तापर्यंत जर का तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करता बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटतो अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye.